यळकोट यळकोट जय मल्हारच्या गजरात माळेगावच्या यात्रेला प्रारंभ, पालखी पूजनाचा बेलभंडार उधळला. यळकोट यळकोट जय मल्हारच्या गजरात व बेलभंडारा उधळत माळेगावच्या यात्रेला प्रारंभ झाला आहे. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेल्या या यात्रेसाठी महाराष्ट्राबरोबरच परराज्यातील भाविकही येथे मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहे. मनोरंजन करणाऱ्या साधनांबरोबरच परराज्यातील व्यापाऱ्यांसह भाविकही मोठ्या संख्येने दाखल झाले आहे. यात्रेत येणाऱ्या भाविकांना त्रास होऊ नये यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून पोलीस प्रशासनानेही तगडा पोलीस बंदोबस्त लावला आहे. कष्टकऱ्यांची जत्रा अशी ओळख असलेल्या माळेगावच्या यात्रेला ही ओळख आहे. जिल्हा परिषदेच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली असून या चार दिवसात कृषी प्रदर्शन, अश्व, श्वान, कुक्कुट प्रदर्शन आणि विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. कुस्त्यांची दंगल तसेच लावणी महोत्सव आणि पारंपरिक लोककला महोत्सव हे यात्रेचे प्रमुख आकर्षण आहे. आमदार श्याम सुंदर शिंदे, जिल्हाधिकारी अभिजित राऊत व जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांची यात्रेस प्रमुख उपस्थिती होती. जिल्हा परिषदेत प्रशासक राज असल्यामुळे माळेगाव यात्रेत लोकप्रतिनिधीमधील राजकीय वर्चस्वासाठी होत असलेली चढाओढ येथे अभावानेच आढळली. ढोल ताशाच्या गजरात वाघ्या मुरळ्यांनी पालखीसमोर नृत्य सादर केले. रिसनगावच्या भक्तांनी रिसनगाव ते माळेगाव पर्यंत पालखी मिरवणूक काढली होती. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
मी देवाला विनंती करतो, वंदन करतो, अभिवादन करतो, नमन करतो की माझ्या मतदारसंघातला सगळा मतदार सुखी समृद्ध व्हावा. आम्ही दोन हजार कोटीचे सिंचनाचे तलाव आणले, ते लवकर पूर्ण व्हावेत, लोकांना सिंचनाचं पाणी मिळावं, लोकांचं उत्पन्न वाढावं, लोकांना नोकऱ्या मिळाव्यात, लोक सुखी व्हावेत.
अ, साहेब, अ, या ठिकाणी जिल्हा प्रशासनाकडून इथं जे अतिक्रमण होतं ते काढण्यात आलंय.
हां,
मात्र ते अतिक्रमणधारक जे आहेत इथल्या ज्या स्टॉलवाल्यांकडनं अ, म्हणजे किराया वगैरे घेतात, अ, असं अ, अनेकांच्या तक्रारी आहेत.
आहे ते आता आता सांगितलं तर मी मॅडमला आणि कलेक्टरला दोघांना बोलेल, कुण्याही गोरगरिबाला होळपलं जाईल असं आम्ही कधी करू देणार नाही आणि गोरगरिबाला लुटलं जाऊ दे करणार नाही. मी मॅडमला सांगतो, मॅडम ह्या फार स्ट्रेट आहेत, स्ट्रेट सरळ बघणारे आणि ॲब्सोल्युटली अपराईट. म्हणजे तुम्हाला असे प्रामाणिक अधिकारी मिळणार नाहीत दुसरे दुसरे म्हणजे <clears throat> यशस्वी व्हावी आणि इथल्या येणाऱ्या व्यापाऱ्याची गोरगरिबांची लूट होता कामा नये, लोकांना त्रास होता कामा नये.
यात्रा यात्रा यशस्वी व्हावी यासाठी
मॅडम आता एस पीला सांगून एक प्रश्न मिटवला. आता जे कोण जास्त पैसे वसूल करत असतील ग्रामपंचायतचे तर मॅडम जरूर बघतील.
अ, ग्रामपंचायतकडनं घेतल्या जात नाहीत, मात्र इथले जे अतिक्रमणधारक आहेत ते दुकानदारांकडून म्हणजे किराया,
मग त्याची अतिक्रमण धारक काय स्वतःची जागा आहे का?
पण ते अ, ते तसे हे करतायत.
असं नाही, त्याची स्वतःची जागा आहे का? नाही. मग ती पोलीसला सांगू आम्ही.
अ, दक्षिण भारतातली प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रेची सुरुवात झाली आहे. या यात्रेसाठी काय तयारी प्रशासनाकडून करण्यात आली?
अ, सर, यात्रेमध्ये आपण बेसिक जे फॅसिलिटी असतात लोकांसाठी त्याच्यावर भर दिलो. एक बायपास काढलं, मागचा डस्टबिन लावले, पाण्याची पाईपलाईन दुरुस्त केली, आमच्या पशुप्रदर्शनाचं जे फील्ड आहे त्याला लेवल केलं. हे थोडेफार बेसिक गोष्टींवर लक्ष दिलं. C C T V camera लावलं, त्याचे ऑडिओ स्पीकर लावले पोलिसांना, ज्याच्यामुळे थोडंसं सोय झाली सिक्युरिटी करायला.
Loknayak news.